अवघ्या 3 एकरात 75 लाखांचं उत्पन्न, किलोला मिळाला तब्बल 261 रुपयांचा भाव. महाराष्ट्रातला सर्वोच्च दर मिळवलेल्या डाळिंब बागेची गोष्ट. आणि ही गोष्ट आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील सात्राळ परिसरातील पन्हाळे बंधू यांची. ही बाग 3 एकर क्षेत्रावर पसरलेली असून त्यामध्ये डाळिंबीची एकूण 840 झाडं आहेत. विशेष म्हणजे बागेला आज 10 वर्ष पूर्ण झाली असूनही फक्त 10 झाडं मररोगानं गेली आहेत. त्यांच्या प्रत्येक झाडाला सरासरी 40 किलोने माल निघत असून झाडाच्या शेंड्यावरच्या फळाची साईज देखील 500 ते 600 ग्रॅम एवढी आहे. पन्हाळे बंधूंच्या या डाळिंब बागेचं आणखी एक आश्चर्य म्हणजे यांच्या बागेत खोडावर आणि फांदीवर तेल्या असूनही फळावर मात्र एकही डाग दिसत नाही. आणि विशेष म्हणजे ते तेल्यासाठी खूप कमी फवारणी करतात, कारण त्यांच्या मते झाडामध्ये ताकद असली की झाडं कुठल्याच रोगांना बळी पडत नाहीत आणि झाडांची तीच ताकद वाढवण्यासाठी ते सेंद्रिय खतांवर जास्त भर देतात. महत्त्वाचं म्हणजे ते क्रॉप कव्हरचा वापर करतात, ज्यामुळे झाडाभोवतीचं तापमान हे 5 ते 6 डिग्रीनं कमी होतं आणि झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यासोबत फळांना उत्तम साईज येण्यासाठी संतोषराव सुरुवातीपासूनच उत्तम खत नियोजन करतात. प्रत्येक झाडाला 2 कॅरेट शेणखत वापरून कोंबडी खत, कारखान्याची मळी, PSB, KSB सारख्या गोष्टींचा वापर करून कल्चर बनवतात. डाळिंबीचा माल हार्वेस्ट झाल्यानंतरचा शेवटचा दिवस हा त्यांच्यासाठी पुढील हंगामाचा पहिला दिवस असतो. त्यांच्या मते बाग जरी रेस्ट पिरियडवर असली तरी शेतकऱ्यांनी रेस्ट घेता कामा नये, कारण रेस्ट पिरियडमध्ये काम जितकं चांगलं होईल तेवढी बाग पुढं चांगली येते. त्यांचा अनुभव आहे की बागेला जी पहिली कळी निघते त्याच कळीचा माल एक नंबर बनतो आणि त्यालाच बाजारात जास्तीचा दर देखील मिळतो. पाण्याचं योग्य नियोजन, जमिनीचा संतुलित कर्ब याच्या जोरावर त्यांनी निमॅटोडवर चांगलंच नियंत्रण मिळवले. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ते छाटणी करताना झाडावर फांद्याच्या काडीची अनावश्यक गर्दी ठेवत नाहीत. सूर्यप्रकाश थेट खोडांवर आणि फांद्यावर पडेल तसेच फवारणी आरपार होईल अशा पद्धतीनं छाटणी करून घेतात. संतोषरावांच्या मते योग्य ठिकाणी पैसा पेरला तरच योग्य पैसा उगवतो. त्यांच्या एका झाडाला वार्षिक खर्च साधारणपणे 1000 रुपये येतो, पण तेच झाड त्यांना वार्षिक 7000 रुपयेपर्यंत उत्पन्न देतं. त्यांच्या अंदाजानुसार त्यांना एकरी 25 लाख रुपयांच्या सरासरीनं यावर्षी 3 एकरात 75 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. हे यश केवळ त्यांच्या एकट्यांचं नसून यामध्ये त्यांना त्यांच्या कुटुंबाची देखील खूप मोठी मदत मिळत आहे. ही बाग दाखवून देते की योग्य नियोजन, जिथे गरज आहे तिथेच योग्य खर्च आणि प्रामाणिक कष्ट केल्यास शेती निश्चितपणे परवडते. आणि त्यासोबतच स्वतःची शेती उत्तम करण्याबरोबरच एकमेकास ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं आणि शेतकऱ्यांनीही एकमेकांना मदत करावी हा महत्त्वाचा सल्ला देखील त्यांनी महाराष्ट्र माझाशी बोलताना दिला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही महाराष्ट्रातला टॉपचा दर मिळालेल्या या बागेची यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.